विश्वविजेती दिव्यांग क्रिकेटपटू गंगा कदम ही रविवारी सोलापुरात येणार असून दमाणी अंधशाळेच्या वतीनं विमानतळापासून दमाणी नगरपर्यंत रॅली काढण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तिचा 16 डिसेंबर रोजी सत्कार करण्यात येणार आहे.
दिव्यांग अंध महिलांच्या पहिल्या विश्वचषक T20 cricket स्पर्धेत भारतानं विजेतेपद पटकावलं. त्या संघात उपकर्णधार गंगा कदम हिचा समावेश होता. ती सोलापुरात विमानानं रविवारी दुपारी 2 वाजता येणार आहे. सोलापूर विमानतळावर भैरू रतन दमाणी अंधशाळेच्या वतीनं तिचं स्वागत करण्यात येणार आहे. विमानतळापासून ते दमाणी नगरपर्यंत भव्य रॅली काढण्यात येणार आहे. भैरू रतन दमाणी अंधशाळेत या रॅलीची सांगता होणार आहे. तरी सोलापुरातील क्रीडाप्रेमींनी उपस्थित राहून तिला प्रोत्साहन द्यावं, असं आवाहन तिचे प्रशिक्षक राज शेळके यांनी केलं. विजेत्या महिला संघाचा सन्मान 16 डिसेंबर रोजी करण्यात येणार असल्याचा निरोप मुख्यमंत्री कार्यालयाकडून आल्याचंही शेळके यांनी स्पष्ट केलं.